नमस्कार. आता सर्वांच्याच घरी लग्न सराई म्हटली की कोणाच्या ना कोणाच्या घरी कोणत्या ना कोणते लग्न आहे. प्रत्येकीचा एकच टार्गेट असतो आणि तो टार्गेट म्हणजे हा की घरच्या लग्नापर्यंत आपल्याला आपली तब्येत जी आहे ती कमी करायची आहे. हो, बऱ्याच महिलांना एक अशी इच्छा असते की मला ह्या लग्नामध्ये घागरा घालायचा आहे, मी ह्या लग्नापर्यंत बारीक झाली पाहिजे. तर आपण लग्नासाठी स्पेसिफिक अशा कमी वेळेमध्ये पटकन स्वतःचे फॅट लॉस कसे करावे किंवा स्वतःला स्लिम कसे बनवावे यावरचं आजचं सेशन आहे. असं समजून चला की एक ते दीड महिन्यांनंतर तुमच्या घरी लग्न आहे आणि त्यासाठी तुम्हाला जर तुमची तब्येत कमी करायची आहे किंवा तुम्ही हेही धरून गृहीत धरून चालू शकताय की समजा जर तीन आठवड्यांमध्ये दोन आठवड्यांमध्येच तुमच्या घरचं लग्न आहे तर तुम्ही अशा कुठल्या गोष्टी करू शकताय ज्यामध्ये तुम्ही लवकरात लवकर स्लिम आणि तुम्हाला हवे तसे तुम्ही ड्रेसेस घालू शकताय. सर्वप्रथम तर मी इथे सर्वांना ही गोष्ट सांगणार आहे की प्रॉपर भाजी पोळी खाण्याचा प्रयत्न करा आणि ज्या भाजीमध्ये बिलकुल कमी प्रमाणात तेल असेल आणि बटाटा अजिबात नसेल अशा भाज्या खाण्याचा प्रयत्न करा. म्हणजे तुम्ही पत्ताकोबी बनवली तर ती अगदी कमी तेलामध्ये बनवा आणि त्यामध्ये बटाटा न घालता ती बनवा. त्याचप्रमाणे तुम्ही पालेभाज्या सध्या चांगल्या चालू आहेत तर तुम्ही मेथीची भाजी, पालकची भाजी ह्याकडे चांगलं लक्ष द्या. आणि सिंपल सांगते मी, अगदी सोप्या गोष्टी तुम्हाला आज सांगणार आहे की तुम्ही तेल अगदी कमी भाजीमध्ये टाका जेणेकरून तुमचे लवकरात लवकर तब्येत कमी व्हायला मदत होणार आहे. त्याचप्रमाणे आणखीन तुम्हाला जर एक गोष्ट सांगायला गेली तर तुम्ही मिठाई आणि गोड पदार्थ खाणं बंद करा. म्हणजे साखरेचं सेवन तुम्ही पूर्णपणे बंद करा. करून करून तुम्ही एवढं एक काम करू शकत आहात की तुम्ही एक कप चहा पिऊ शकताय, तोही एकच वेळेस. त्यामुळे तुम्हाला एक खूप चांगला रिझल्ट मिळणार आहे. तुम्ही जर साखरेचं सेवन बंद केलं तर तुम्हाला दोन आठवड्यांमध्ये फरक दिसतोय. आता ह्यामध्ये आईस्क्रीम, केक, त्याचप्रमाणे मिठाई ह्या गोष्टी तुम्हाला अतिशय बंद. चॉकलेट्स चॉकलेट्स खाल्लं तरी तुम्हाला डार्क चॉकलेटचा छोटा एक बाईट खायचा आहे. बिस्किट हे गोष्टी अगदी बंद करा. मला असं वाटतं की काही धावणं, एक्सरसाइज करणं हे इम्पॉर्टंट आहे, पण प्रत्येकीला ते जमत नाही आहे. तर तुम्ही ह्या गोष्टी केल्याने त्याचा फायदा तुम्हाला तुमच्या शरीरावर झालेला दिसून येणार आहे. याचबरोबर मी डिटॉक्स वॉटर ही कन्सेप्ट नेहमी सगळ्या महिलांना सांगत असते की जी अतिशय चांगली असते. तुम्हाला एका साध्या काचेच्या ग्लासामध्ये सकाळी उठल्या उठल्या साधं नॉर्मल पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये एक छोटी खाप लिंबाची टाकायची आहे, छोटी खाप, पिळून नाही, तसाचा तसा लिंबू, छोटासा आल्याचा तुकडा, दोन ते तीन पुदिन्याची पानं हे टाकून ठेवायचं आहे आणि दोन तासांनंतर ते दोन तास ते पाणी तसंच ठेवायचं आहे आणि दोन तासांनंतर ते पाणी जे आहे ते तुम्हाला हळद टाकून प्यायचं आहे. याला आपण म्हणतो डिटॉक्स वॉटर, जे तुमच्या शरीरामधले फॅट्स खूप लवकर बाहेर काढायला मदत करत असतात. अतिशय चांगला रिझल्ट आहे याचा, तुम्ही नक्की ट्राय करा. ही खूप चांगली कन्सेप्ट आहे. तुम्ही डिटॉक्स वॉटर दिवसातून एक वेळा केव्हाही घेऊ शकताय, असं अजिबात नाही आहे की उपाशीच पोटी घ्या, रात्री झोपतानाच घ्या. जेव्हा तुम्हाला आठवण येईल तेव्हा तुम्ही हे डिटॉक्स वॉटर जे आहे ते घेऊ शकतायत. ग्रीन टी पिण्याचा नेहमी प्रयत्न ठेवा. रोज संध्याकाळी तुम्हाला साडेतीन ते चारच्या दरम्यानच ग्रीन टी प्यायची आहे आणि ग्रीन टीची रेसिपी जशी मी सांगितलेली आहे तशीच तुम्हाला बनवायची आहे. त्याने तुम्हाला ग्रीन टी लवकरात लवकर फरक झालेला दिसून येणार आहे ग्रीन टीमुळे स्वतःमध्ये. ग्रीन टीची रेसिपी मी तयार केली आहे. व्हिडिओ ज्यांनाही लागत असेल त्यांनी मला व्हॉट्सॲपला मेसेज करा, मी तुम्हाला नक्की तो व्हिडिओ शेअर करणार. आता आपण हे बघूया की अशा कुठल्या गोष्टी आहे की ज्यामुळे तुम्हाला लग्नामध्ये आणखीन चांगला लुक येणार आहे. तर त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट तर तुमची ही येत आहे की तुम्ही फास्ट फूड डायरेक्ट बंद करा. लग्नापर्यंत काहीच प्रॉब्लेम नाहीये, भले त्या लग्नामध्ये तुम्ही प्लेट भर, दोन प्लेट, चार प्लेट गुलाबजाम खा, लग्नाच्या दिवशी फरक पडणार नाहीये. पण त्याच्या आधी तुम्ही स्वतः फास्ट फूड जे आहे तर ते फास्ट फूड खाणं बंद करून टाका. प्रॉपर भाजीपोळी खा. मी प्रॉपर भाजीपोळी खायला कुणालाच नाही म्हणत नाहीये. व्यवस्थित भूक लागेल तेव्हा भाजीपोळी खा. भाजीमध्ये तेल जे आहे ते कमी घाला. फुलके बनवा. फुलक्यांचा आणि पोळ्यांचा खाण्याचा खूप फरक पडतो. फुलके खाल्ल्याने तुमचं वजन जे आहे तर ते लवकर कंट्रोलमध्ये येते. त्याचप्रमाणे आणखीन एक गोष्ट तुम्हाला सगळ्यांना सांगायची आहे, जर तुम्ही फ्लॅटमध्ये राहत असाल किंवा जर तुम्ही बंगलोमध्ये असाल आणि तुमच्या घरामध्ये जिना असेल तर तो जिना रोज एक दोन तासांनी चढ उतर करा. रोज जिना चढ उतर केल्यामुळे तुम्हाला तुमच्या शरीरातले फॅट्स खूप पटकन म्हणजे बेली फॅट खूप पटकन कमी होते जिना चढ उतर केल्यामुळे. जर तुम्हाला जिना चढ उतर करायची सवय लागली, दोन तीन तासातून एकदा जिना चढ उतर करा स्टार्टिंगला, त्यानंतर हळूहळू दोन तासातून एकदा करा, मग दीड तासातून आणि मग एक तासाला एक जिना चढ उतर करण्याची सवय स्वतःला अगदी सावकाशपणे, अगदी घाई गडबड करत नाही करायचं आहे तुम्हाला, चांगला फरक दिसेल. पपईचं सेवन करा. सध्या थंडी चांगली पडत आहे त्यामुळे पपई खाल्ल्यामुळे तुमचे फॅट्स खूप लवकर बर्न होतात, म्हणून पपईची सवय स्वतःला लावा. पपई खाल्ल्यामुळे तुमच्या वजनामध्ये चांगले बदल तुम्हाला दिसून येत आहेत. आणि पपई ही उपाशी पोटी खाल्ल्याचे फायदे जास्त असतात. म्हणजे तुम्ही सकाळी पाणी वगैरे पिऊन झालंय कोमट आणि जेव्हा तुम्हाला सकाळी नाश्ता करायचा आहे तेव्हा तुम्ही पपईचं जर सेवन केलं तर तुम्हाला चांगला रिझल्ट स्वतःमध्ये झालेला दिसेल. लग्न जेव्हा जसे आपल्या घरचे जवळ येतात तेव्हा आपल्याला मेन हाच प्रॉब्लेम असतो की मला हा ड्रेस सूट होईल का, मला हे कपडे सूट होतील का, म्हणून त्याच्यासाठी मी हे अगदी सोपे उपाय सांगितलेले आहेत. करून बघा, अतिशय सोपे उपाय आहे. कुठलेच प्रोडक्ट घेण्याची गरज नाहीये, खूप जास्त धावण्याची गरज नाहीये, खूप जास्त पळापळी करायची गरज नाही आहे तुम्हाला. सिंपल आहे. तुम्ही जर नुसते बेडवर झोपून मोबाईल पण खेळत असाल थोड्या वेळासाठी संध्याकाळला दुपारला तरी पायांची सायकल चालवत राहा, त्यामुळे तुमचे पोट लवकर कमी होईल, थाईज लवकर कमी होणार आहे. त्याचबरोबर तुम्ही स्वतःला जेव्हा घरामध्ये काम करतायत तेव्हा मी नेहमी सांगते की मॉप थोडे दिवस ठेवून द्या, फरशी हाताने पुसा, खूप जास्त फरक पडतोय. तुम्ही फरशी हाताने पुसल्यामुळे तुमचा कमरेचा भाग खूप पटकन कमी होतो. नक्की ट्राय करून बघा. घरातले कामं प्रॉपर केल्याने खूप चांगला फरक तुम्हाला तुमच्या शरीरावर झालेला दिसून येतो. अगदी सोप्या सोप्या गोष्टी मी तुम्हाला ह्यामध्ये सांगितलेल्या आहे की साखर बंद करा, तेल कमी करा, आणि पालेभाज्या व्यवस्थित खा. कढी खाण्याचं प्रमाण वाढवा. कढीमध्ये बेसन पीठच्या ऐवजी ज्वारीचं पीठ टाकून बघा, कढी अतिशय चवदार बनते आणि फॅट लॉससाठी अतिशय चांगली बनते ही कढी. आणि तुम्ही स्वतःला ताक पिण्याची सवय लावा. तुम्हाला जेव्हा पण भूक वाटत असेल तेव्हा भूक वाटत असताना तुम्ही छोटंसं फुलपात्र भरून पा ताक जरी पिलं, एक छोटा कप भरून ताक पिलं तरीसुद्धा तुमची भूकही कंट्रोल होते, तुमचा चेहरा चांगला होतो, तुमची स्किन चांगली होते आणि तुमचे फॅट्स जे आहे ते खूप पटकन लॉस होतात. तर तुम्हाला हे सेशन कसं वाटलंय मला नक्की सांगा. आज दुपारी तीन वाजता तुमच्यासाठी फ्री सेशन आहे आणि त्या फ्री सेशनचा विषय आहे की या लग्नसराईमध्ये आपण आपल्या चेहऱ्याची आणि केसांची घरगुती कुठल्या पद्धतींनी काळजी घेऊ शकतोय. तर ते सेशन तुम्हाला अटेंड करायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला नक्की जॉईन करा. आणि आजचं सेशन कसं वाटलंय हे कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि नक्की हे सेशन त्यांना शेअर करा ज्यांच्या घरामध्ये लग्न आहे किंवा ज्यांचं स्वतःचं लग्न आहे त्यांना हे सेशन शेअर करायला अजिबात विसरू नका. Thank you.